ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सकल हिंदू समाजाच्या वतीने कल्याण पूर्वमध्ये श्री रामनवमी निमित्ताने भव्य शोभायात्रा सहा एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजता काढण्यात येणार आहे. या शोभायात्रेला कल्याण पूर्व विठ्ठलवाडी बस डेपोपासून सुरुवात होणार असून चक्कीनाका येथे समाप्ती होणार आहे. यावेळी अध्यक्ष हेमंत दरगोडे यांनी सांगितलं की तीन वर्षांपासून आम्ही रामनवमी निमित्त शोभायात्रा काढत आहोत. यावर्षी देखील ही शोभायात्रा विठ्ठलवाडी बस डेपोपासून सुरू होऊन ते पुढे काटेमानवली नाका, तिसगाव नाका आणि चक्की नाका, गुणगोपाल मंदिर या ठिकाणी समाप्ती होणार आहे. या शोभायात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे यात बहुसंख्येने रामभक्त एकत्र आलेले असतात. संपूर्ण कल्याण पूर्वेतील रामभक्तांना एकत्र आणणार हे व्यासपीठ आहे. या स्वागत समितीचं वैशिष्ट्य असं आहे की या स्वागत समितीवर सामान्य लोक एकत्र येऊन त्यांनी हे काम केलंय. या समितीचे प्रमुख उद्दिष्ट जर काही असेल तर हिंदू धर्माचं जागरण आणि प्रसारण करणं हे आहे. रामनवमीच्या स्वागत समितीचे अध्यक्षपद दीपक गुप्ता यांच्याकडे सोपवण्यात आलंय. कल्याण पूर्वेतील सर्वांनी रामनवमी शोभायात्रामध्ये सहभागी व्हावे असं आवाहन सकल हिंदू समाजाच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.